बऱ्याच दिवसांपासून निवेदिता एक नवीन क्रेडिट कार्ड घेण्याचा विचार करते, मात्र अद्याप क्रेडिट कार्ड घेण्याचं धैर्य तिच्यात निर्माण होत नाहीये. कार्ड घेताना प्रत्येक वेळेला क्रेडिट स्कोअर आणखी खराब होईल अशी भीती तिच्या मनात आहे. कित्येक लोकांकडे एकाहून अधिक क्रेडिट कार्ड असतात, काही लोकांकडे तर तीन ते चार क्रेडिट कार्ड असतात. निवेदिताचं म्हणणं गृहीत धरल्यास जास्त क्रेडिट कार्ड असणाऱ्यांचा क्रेडिट स्कोअर खूप खराब असू शकतो का? तर असं बिलकुल नाहीये. निवेदिताचा विचार तथ्यावर आधारित नाहीये. क्रेडिट कार्डचा वापर योग्य तऱ्हेने करणं आवश्यक आहे. क्रेडिट कार्डचा वापर योग्य तऱ्हेने केल्यास दोन काय पाच जरी क्रेडिट कार्ड असतील तरीही क्रेडिट स्कोअरवर त्याचा काहीच परिणाम होत नाही, उलट स्कोअरमध्ये सुधारणाच होते. क्रेडिट कार्डशी संबंधित असे अनेक गैरसमज लोकांच्या मनात असतात, ज्यामुळे अनेक लोकांना क्रेडिट कार्डचा योग्यरित्या वापर करता येत नाही. क्रेडिट कार्डशी संबंधित असे कोणते गैरसमज आहेत ते जाणून घेऊया. पहिला गैरसमज म्हणजे एकापेक्षा जास्त क्रेडिट कार्ड असल्यास क्रेडिट स्कोअर खराब होतो. बँका मुळात क्रेडिट युटिलायझेशन रेशो म्हणजे सी यू आरकडे लक्ष देतात. सी यू आर म्हणजे तुमच्या क्रेडिट कार्डवरील मिळालेल्या लिमिटच्या तुलनेत तुम्ही किती लिमिट वापरली आहे तो रेशो. तुम्ही या रेशोपेक्षा जास्त क्रेडिट कार्डचा वापर केल्यास तुमची कार्ड घेण्याची क्षमता कमी होते. मात्र तुमच्याकडे एकापेक्षा अधिक कार्ड असल्यास तुम्हाला विविध कार्डचा वापर करून खर्च करता येतो, त्यामुळे सी यू आरची मर्यादा व्यवस्थित राहते. त्यामुळे एकपेक्षा जास्त क्रेडिट कार्ड असणं तुमच्या फायद्याचं आहे. दुसरा गैरसमज म्हणजे क्रेडिट कार्डचं बिल उशिरा का होईना मात्र एकदाच भरल्यास काही नुकसान होणार नाही. उलट बिलाच्या अंतिम दिनांकानंतर बिल भरल्यास क्रेडिट स्कोअर जास्त खराब होतो. शेवटच्या तारखेनंतर तुम्ही पूर्ण बिल भरलं असलं तरीही तुमचा क्रेडिट स्कोअर खराब होतो. तसेच उशिरा बिल भरल्यामुळे तुम्हाला लेट फीज आणि व्याजही भरावं लागतं. मात्र उशिरा बिल भरण्याची सवय कर्ज घेताना चांगली समजली जात नाही. तिसरा गैरसमज म्हणजे दर महिन्याला किमान बिल भरणा केल्यास नुकसान होणार नाही. क्रेडिट कार्डशी संबंधित हा सर्वात मोठा गैरसमज आहे आणि अनेक लोक दर महिन्याला मिनिमम ड्यू अमाऊंट भरत असतात. मिनिमम ड्यू अमाऊंट भरल्यास फक्त लेट फीजवर लागणारा दंड लागणार नाही, मात्र उर्वरित रकमेवर व्याज आपल्याला भरावाच लागेल. तसेच ज्या दिवशी तुमचा व्यवहार झालाय त्या दिवसापासून तो सुरू होतो. मिनिमम अमाऊंट भरत राहिल्यास क्रेडिट कार्डचं बिल खूप मोठ्या प्रमाणात वाढत जातं. चौथा गैरसमज म्हणजे क्रेडिट कार्डचं लिमिट वाढलं तर खर्चात वाढ होते. क्रेडिट कार्डची लिमिट वाढणं हे तुमच्यासाठी फायदेशीर आहे. क्रेडिट कार्डचा वापर अत्यंत जबाबदारीने तुम्ही करत आहात, त्यामुळे तुम्ही बँकेचे एक चांगले ग्राहक असता. तसेच जास्त क्रेडिट लिमिट असल्यास क्रेडिट युटिलायझेशन रेशो कमी राहतो आणि त्याचा तुम्हाला फायदाच होतो.
पाचवा गैरसमज म्हणजे वार्षिक शुल्क असणारे कार्ड महाग असतात. या उलट वार्षिक शुल्क असणाऱ्या कार्डवर जास्त रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात. तसेच इतर ब्रँडसोबतही अशा क्रेडिट कार्ड्सचं टायअप असल्याने आपल्याला डिस्काउंटच्या रूपात आणि इतर ऑफरच्या रूपात फायदाच होतो. तसेच विमानतळावर फ्री लाउंज ॲक्सेसही आपल्याला मिळतो. याशिवाय अनेक कार्डवर एका वर्षात निर्धारित खर्च केल्यास वार्षिक शुल्क माफ केलं जातं. आणखी एक गैरसमज म्हणजे क्रेडिट कार्ड बंद केल्यास आपला क्रेडिट स्कोअर चांगला होतो, असं अजिबात नाही आहे. या उलट क्रेडिट कार्ड रद्द केल्यास बँकेला तुमचा क्रेडिट ॲक्सेस करण्यास अडचणी येतात, त्यामुळे कर्ज मिळण्यातही अडचणी येऊ शकतात. त्यामुळे क्रेडिट कार्ड संदर्भातल्या या गैरसमजांकडे लक्ष देऊ नका. एक क्रेडिट कार्ड असू दे की चार, क्रेडिट कार्डचा वापर योग्य पद्धतीने करणं आवश्यक आहे. क्रेडिट कार्डचा योग्य वापर केल्यास तुमचं आर्थिक आरोग्य चांगलं राहतं. फक्त क्रेडिट कार्डचा वापर अत्यंत हुशारीने करणं आवश्यक आहे. सोनं, bank deposit, real estate, mutual funds, shares आणि इतर गुंतवणुकी संदर्भात तुमच्या मनात काही प्रश्न आहेत का? काळजी करू नका, आता तुम्ही हे प्रश्न थेट अर्थविश्वातल्या तज्ज्ञांना विचारू शकता आणि तेही अगदी मोफत. Money nine app download करा आणि लगेच तुमच्या मनातल्या प्रश्नांचे उत्तरं जाणून घ्या. प्रश्न तुमचे, उत्तरं तज्ज्ञांचे.